आपण या ठिकाणी पाहतोय महात्मा बसवेश्वरांची या ठिकाणी महाआरती लिंगायत समाजाच्या वतीनं या ठिकाणी आयोजित केली होती. लिंगायत समाजाचे अध्यक्ष या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीच्या सर्वच्या सर्वच प्रभाग क्रमांक 15मधील सर्वच्या सर्वच उमेदवार या महाआरतीला या ठिकाणी उपस्थित होते. थोड्याच वेळामध्ये महाआरतीचा प्रसाद पण या ठिकाणी होणार आहे आणि या कार्यक्रमाला उपस्थित लिंगायत समाजाचे अध्यक्ष बोनेसाहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण त्यांच्याशी या ठिकाणी बोलणार आहोत. बोने सर, नमस्कार.
नमस्कार. आज
काय सांगाल, आज इथं महाआरती होती, भारतीय जनता पार्टीचे सर्वच उमेदवार या ठिकाणी उपस्थित आहेत.
आज या ठिकाणी कुंभारवाडामध्ये महाआरती आम्ही ठेवला होता, तर चारही उमेदवार आमचे BJPचे दिग्गज उमेदवार इथे उपस्थित झाले आणि पवित्र ठिकाणी त्यांची आरती ठेवली आणि त्यांना आमच्या वीरशैव लिंगायत सेवा ट्रस्टच्या वतीनं की त्यांना शुभेच्छा देतो चार उमेदवारांना आणि निवडून आणतो असं.
आपण या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या सर्वच उमेदवाराला समाजाच्या वतीनं खऱ्या अर्थानं पाठिंबा देत आहे.
सगळ्यांना आम्ही जाहीर हे करतोय की त्यांना सगळ्यांना शुभेच्छा देतो, त्यांना निवडून आणायचं हे करतो.
धन्यवाद. त्याचबरोबर या ठिकाणी आपले उमेदवार शिवराजप्पा घुले साहेब हेही या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण आप्पाशीही या ठिकाणी बातचीत करणार आहोत. लिंगायत समाजाचा मेळावा या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात झाला, महाआरती तुमच्या या ठिकाणी चांगल्या पद्धतीने झाली, तर लिंगायत समाजाचा आपल्याला पाठिंबा या परिसरात कसा मिळतो?
आज मला असं वाटतंय, कुठलाही समाज असो, त्याच्यात त्या बसवेश्वराला मानणारा हा लिंगायत समाज ही प्रामाणिक देवाची पूजा करणारे लोक आहेत. ही ज्याला पाठिंबा देतील त्यांचं 100% कल्याण होईल आणि त्यांनी आम्हाला आज पाठिंबा दिला आहे. मी त्या समाजाचं, त्या ट्रस्टचं सगळ्यांचे आभार मानतो आणि ते आमच्या पाठीमागे आहे, म्हणजे आमचा विजय निश्चित आहे एवढंच मानतो आणि थांबतो.
त्याचबरोबर या ठिकाणी डॉक्टर दादा पण या ठिकाणी आहेत उमेदवार, ते आपल्याशी बोलत आहेत.
आज लिंगायत समाजाने जो आमच्यासाठी मीटिंग आयोजित केली आणि त्यांनी आम्हाला BJPला पाठिंबा व्यक्त केला, त्याबद्दल मी प्रथमतः लिंगायत समाजाचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. कारण लिंगायत समाज हा सगळ्या केशवनगरमध्ये मोठ्या स्वरूपात आहे. केशवनगर असो, मांजरी असो, 17.5 असो, शेवाळवाडी असो, त्या सर्व भागामध्ये लिंगायत समाजाची लोकं चांगल्या प्रकारचं काम करतात आणि पहिल्यापासूनच ते BJPच्या माध्यमातून काम करत आलेले आहेत. त्यामुळं त्यांनी आज जी मीटिंग कॉल करून आम्हाला पाठिंबा व्यक्त केला, त्याबद्दल मी पुन्हा एकदा त्यांचे आभार व्यक्त करतो आणि त्यांनी पाठिंबा व्यक्त केल्यामुळं आमचा विजय हा निश्चित झालेला आहे असं या ठिकाणी मी ग्वाही देतो.
तर एकूण लिंगायत समाज, प्रभाग क्रमांक 15मधील लिंगायत समाज हा भारतीय जनता पार्टीच्या सोबत आहे असं चित्र या ठिकाणी दिसतंय.